जळगावच्या बाबतीत सांगितलं, संजय राऊत काहीतरी बोलत होते, यांची लायकी काय, त्यांचं काय, यांचं काय म्हणून. मी त्यांना म्हटलं अरे बेटा, म्हटलं मी सात वेळा निवडून आलेला माणूस आहे, कोणी आहे का Maharashtra आत? मी सात वेळा निवडून आलोय म्हटलं. मी त्यांना सांगितलं की तुम्ही फक्त एकदा उभे राहा, Maharashtra मधला कुठलाही सेफ मतदारसंघ तुम्ही काढा की इथून शिवसेना तुमची कोणती उबाठा फपोटा काय ते ती निवडून येते, तुम्ही सांगा तरी उभे राहा आणि निवडून देऊन दाखवा म्हटलं मला. अरे म्हटलं घरामधून सगळे कोंबड्यासारखं सकाळी उठलं की बांग देत बसतो म्हटलं, आम्हाला काय सांगतो म्हटलं, आमची लायकी काय पाहतो, आमची लायकी आम्ही सात सात वेळा एकेका मतदारसंघातून निवडून येतो आणि तुम्ही सर्व राज्यसभेवर ऐकले होते आमदारच्या मतावर जातात तर तिथे आम्हाला इथे अक्कल शिकवतात, याची लायकी काय त्याची लायकी काय. मी म्हटलं एकदा निवडणूक लढव बाबा, आमदारकीची खासदारकीची निवडून देऊन दाखव आणि मग आम्हाला सांगा आमची लायकी काय म्हणून. आम्हाला लायकी शिकवायची गरज नाही. आणि म्हणून मला असं वाटतं असे बांग देणारे कोंबडे आहेत ते देत राहतील, पण आपण आपला पक्ष हा संघटनेच्या बळावर काम करणार आहे. संघटने तर हे का लागले तर हे संघटनेच्या भरोश्यावर, हे तुमच्या भरोश्यावर त्या ठिकाणी लागलेले आहेत. ते काही आपोआप झालेलं नाही आहे. निश्चित मोदींची जादू आहे, त्यांचं वलय आहे ते, पण खाली काम करणारे सैनिक पण पाहिजे ना. शिवाजी महाराज तर खूप शूर होते, खरं आहे, अतिशय ते चाणाक्ष होते, सगळ्या नीती त्यांनी अवलंबल्या, पण जीवाला जीव देणारे त्यांचे मावळे त्यांच्यासोबत होते, मावळे सोबत होते. मी आज किती वेळा म्हटलं की मी सात वेळा निवडून आलो, सहा वेळा निवडून आलो, पण मी जर नुसता फिरत राहिलो खाली काही नसेल तर काय करणार आहे? तुमच्यासारखे कार्यकर्ते नसेल जीवाला जीव देणार आहे, काम करणार रात्रंदिवस मेहनत करणार तर काय होणार आहे? आता मी महिना दोन दोन महिने मी मतदारसंघातच जात, निवडणुकीच्या वेळेला मी सहा सहा महिने पाय पण ठेवते, फक्त फॉर्म भरायला जातो आणि मतदाराच्या दिवशी जातो. तुम्हाला खोटं वाटेल, आश्चर्य वाटेल, नाही जात मी. कार्यकर्ते बघतात सगळे तिकडे, अरे हे आहेत म्हणून आपण आहोत. महाराजही मावळ्यांची किती काळजी घेत होते, किती त्यांचं कौतुक करत होते. आणि आता महाराज त्यांची त्यावेळेची लढाई, त्यांच्या वेळेचं त्यांचं युद्ध हे वेगळं होतं, पण आता तेच युद्ध आता आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. आपले मोदीजी पंतप्रधान आहेत, या देशाला सक्षम करायचं आहे, या देशाला सर्वश्रेष्ठ करायचं आहे, विश्वगुरु करायचं आहे, सुपर पॉवर करायचं आहे, तर पुन्हा आपल्याला पुढची पाच वर्ष आणि पुढचा काळ हा आपल्याला भाजपलाच द्यावा लागेल, मोदींनाच द्यावा लागेल. आणि त्यासाठी आपण सर्वांनी सज्ज व्हायचं आहे. जास्त वेळ आपल्याशी काही बोलावं असेल त्या कसं करता येतील सगळेच समाज, काही समोरचे उमेदवार आहेत ते काही आपल्या मते खातील का आपल्या वोट बँकमधले, त्यांच्याबद्दल काय, पण ते सगळ्या चर्चा आपण केल्या पाहिजे. आणि ते करून आम्हाला जर तुम्ही काही सूचना केल्या, वरिष्ठांना काही सूचना केल्या तर त्यावर निश्चित मार्ग काढता येईल, निश्चित मार्ग. कारण आपली खूप मोठी टीम, संघटनात्मक काम आपलं मोठं आहे, खूप मोठी टीम या ठिकाणी काम करते. आता उद्या परवा अकरा तारखेला अमित भाई या ठिकाणी सभेला येत आहेत, त्यांची सभा या ठिकाणी होणार आहे. कारण तर मला असं वाटतं उद्या मोदीजी सुद्धा येण्याची शक्यता आहे, अजून त्याचा कार्यक्रम आलेला नाही, मोदीजी सुद्धा या ठिकाणी कार्यक्रमाला येतील. पण ते कार्यक्रमाला येतील, सभा होतील, गर्दी होईल, पण मला वाटतं जे नियोजनाचं काम आहे ते एक आपलं आहे. आपण ते जोपर्यंत अतिशय चोखपणे पार पाडणार नाही तोपर्यंत निवडणुकीचा रिझल्ट आपल्याला अपेक्षित आहे तसा येणार नाही. दोन लाखाचा आकडा आपल्याला या ठिकाणी जे आपण उद्दिष्ट ठेवलेलं आहे ते आपल्याला पार करता येणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं त्या ठिकाणी आपण अतिशय जोशाने जोमाने आपण कामाला लागावं. अतिशय उत्साह पण असला पाहिजे आपल्यामध्ये, अतिशय उत्साह की नाही काय आता दोन नाही बाबा आम्ही अडीच लाखांनी निवडून देऊ, आम्ही आपण त्याचं मताधिक्य त्या ठिकाणी घेऊ. मी सांगितलं काल टीव्हीवर तुम्ही बघितलं असेल, मी जळगावच्या बाबतीत सांगितलं, संजय राऊत काहीतरी बोलत होते यांची लायकी काय, त्यांचं काय, यांचं काय म्हणून. मी त्यांना म्हटलं अरे बेटा म्हटलं मी सात वेळा निवडून आलेला माणूस आहे, कोणी आहे का Maharashtra त? मी सात वेळा निवडून आलोय म्हटलं. मी त्यांना सांगितलं की तुम्ही फक्त एकदा उभे राहा, Maharashtra मधला कुठलाही सेफ मतदारसंघ तुम्ही काढा की इथून शिवसेना तुमची कोणती उबाठा फपोटा काय ते ती निवडून येते, तुम्ही सांगा तरी उभे राहा आणि निवडून देऊन दाखवा म्हटलं मला. अरे म्हटलं घरामधून सगळे कोंबड्यासारखं सकाळी उठलं की बांग देत बसतो म्हटलं, आम्हाला काय सांगतो म्हटलं, आमची लायकी काय पाहतो, आमची लायकी आम्ही सात सात वेळा एकेका मतदारसंघातून निवडून येतो आणि तुम्ही सर्व राज्यसभेवर ऐकले होते आमदारच्या मतावर जातात तर तिथे आम्हाला इथे अक्कल शिकवतात, याची लायकी काय त्याची लायकी काय. ते म्हटलं एकदा निवडणूक लढव बाबा, आमदारकीची खासदारकीची निवडून देऊन दाखव आणि मग आम्हाला सांगा आमची लायकी काय म्हणून. आम्हाला लायकी शिकवायची गरज नाही. आणि म्हणून मला असं वाटतं असे बांग देणारे कोंबडे आहेत ते देत राहतील, पण आपण आपला पक्ष हा संघटनेच्या बळावर काम करणार आहे. संघटना असं नाही आता काय करता येण्यासारखं आहे, आज हे आपण दुरुस्त केलं तर आपला एवढा फायदा होणार आहे. आज याच्याशी बोला त्याच्याशी बोला, गावातले प्रमुख लोक असतील, समोरचे असतील पक्षाचे ते नाराज असतील त्यांच्याशी बोला, वरिष्ठांचं बोलणं त्यांच्याशी करून द्या, ते जर बोललं तर त्याच्यामुळे फायदा होणार असेल, कोणाचे प्रवेश असतील तर अजूनही प्रवेश करून घ्या की चल पक्षामध्ये आमच्या या मुख्य प्रवाहामध्ये. मला वाटतं गेल्या वेळी आपली जागा निवडून आलेली आहे, पण या वेळेला आपण कुठेही कमी पडता कामा नये. कारण याचं कारण तेच आहे की मागच्या वेळेला आपले जे प्रमुख प्रतिस्पर्धी होते अशोकराव चव्हाण, आता हेच आपल्यामध्ये आलेले आहेत, हेच आपल्यामध्ये आलेले आहेत. जे प्रमुख वर्षानुवर्ष अनेक वर्षापासून जो कॉलेज काँग्रेसचा बालेकिल्ला होता तो कोणामुळे होता? शंकररावजी चव्हाण यांच्यामुळे होता, नंतर अशोकरावजी चव्हाण यांच्यामुळे होता. आज तेच आपल्यामध्ये आलेले आहेत. आणि मग ते आपल्यामध्ये आले असताना आपल्याला दोन लाख मतदार काही फार कठीण नाही आहे. आणि म्हणून आपली ताकद त्यांची ताकद ही जर दोन्ही मिळाले तर मला वाटतं दोन लाखाचा आकडा आपल्याला सहज पार करता येईल, सहज पार करता येईल. आज सकाळी ते मुंबईत आले, दिल्लीला मुंबईत गेले होते शपथ घ्यायला, मुंबईला आले, मुंबईत हैदराबादला आले, मी इथे आले, हॉटेलला मी थांबलो, तिथे आमचं एक तास जवळपास चर्चा झाली. त्यांचे सात गावांचे कार्यक्रम पुढचे, मग तुम्ही कार्यक्रम रद्द करू नका, बैठकीला येऊ नका, तुम्ही म्हटलं पुढच्या कार्यक्रमाला जा. आणि म्हणून तिथून ते कार्यक्रमाला गेले. म्हणून मला यायला थोडा उशीर झाला, तासभर सव्वा तास आम्ही जवळपास चर्चा केली. काही गोष्टी आहेत, काही अडचणी आहेत, किंवा काय करायचं काय करायचं नाही हे त्यांचं माझी चर्चा झालेली आहे. मी खासदाराशी त्या बाबतीमध्ये बोलेल, उमेदवाराशी त्या बाबतीमध्ये बोलेल, पण मला वाटतं आपण सुद्धा त्या संदर्भामध्ये काय आपल्याला करायचं आहे, कशामुळे आपलं मताधिक्य वाढेल, काय केल्यामुळे आपल्याला त्रास वाढेल, अडचण वाढेल, अनेक फॅक्टर या ठिकाणी आता आहेत.
त्या ठिकाणी एक गठ्ठा मुस्लिम मतं तिकडे आहेत, दलित मतांचा प्रश्न आहे, मुस्लिम मत कसे डायव्हर्ट करता येतील, दलित मतांच्या बाबतीमध्ये आपल्याला काय करावं करावं लागेल, मराठा समाजाच्या मतांना आहोत त्यांच्याशी संपर्क कसा करता येईल, परिवारचे परिवार असतील ते आपल्या मताचे, त्यांना फोन करा, त्यांना सांगा, लोकांना मतदान करायचं आहे, लोकांना सांगा तुमचं एक मतदान म्हणजे मोदींचं मतदान आहे, पंतप्रधान पदासाठी तुमचं मतदान आहे. असं आपण फोनवर जरी संपर्क केला तर मी तुम्हाला सांगेल अर्ध्याधिक मतदान आपल्याला त्या ठिकाणी येतील आणि ते आपल्याला मतदान करतील. पण मला वाटतं हे आपण केलं पाहिजे, नाहीतर आपण नुसतं बैठकींना आलो, गावात उमेदवार आले, नेते आले, त्यांच्या सभेला आलो तर असं करून चालणार नाही. आपल्याला अतिशय सूक्ष्म नियोजन करावं लागेल. आपण फोन करून बोलवलेलं मतदान हे शंभर टक्के आपलं असतं, शंभर टक्के आपलं असतं. आणि म्हणून मला वाटतं की सगळ्यात आधी तेच केलं पाहिजे की सगळ्यांची यादीमध्ये पन्ना प्रमुखांकडून माहिती घेऊन आपण प्रमुख आहात त्यांच्याकडून माहिती घ्या, ते करतील फोन, पण आपण केला त्याचा एक वेगळा प्रभाव राहील, वेगळा प्रभाव राहील, कारण तुम्ही पदाधिकारी आहात, तुमच्याकडे वेगळी जबाबदारी आहे आणि तुमच्या शब्दाला मान आहे. आणि म्हणून मला वाटतं तुम्ही जर त्या अशा पद्धतीने सगळ्यांशी संपर्क केला तर मला वाटतं अधिक मतदान आपलं होईल. कारण अन्यथा मग साठ टक्के मतदान, पंचावन्न टक्के मतदान, पासष्ट टक्के मतदान, पस्तीस चाळीस टक्के मतदान या निवडणुकीमध्ये होत नाही. याचं कारण हेच आहे की बाहेर गेले लोक आळस करतात यायला, ते घरी बसलेले असतात ते मतदानाला जात नाही. आणि म्हणून पन्ना प्रमुख आपलं त्यासाठीच आहे की त्यांनी एकेका मताची माहिती घ्यायची, त्याच्याकडून तुम्ही माहिती घ्या तर बाबा आपल्या गावामध्ये काय आहे, आपल्या प्रभागामध्ये काय आहे, आपल्या बूथवर काय परिस्थिती आहे, ही जर आपण माहिती सुद्धा घेतली तर मला वाटतं आपलं सहज पाच सात टक्के मतदान हे सहज वाढू शकेल, अति सहज. कारण बाहेर गेल्याची संख्या ही खूप मोठी आहे आणि म्हणून मला वाटतं अतिशय सूक्ष्म नियोजन आपल्याला या पद्धतीने निवडणूक या ठिकाणी करावं लागणार आहे. आपले खासदार यांच्याशी तुमचा संपर्क होईल नाही होईल, पण आपले पदाधिकारी आहे, काही अडचण असेल, काही तुम्हाला बोलायचं असेल, सांगायचं आपलं कार्यालय आहे त्या ठिकाणी संपर्कातले आपले लोक आहेत, आपले आमदार या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी संपर्क केला पाहिजे. पण येनकेन प्रकारे कुठेही आता उणं दुणं न काढता हे का झालं ते का वाटतं, या अशा पद्धतीने आपण जर सगळ्यांमध्ये बिंबवलं, आपण प्रत्येकाच्या घरापर्यंत गेलो, आपल्यावर जी जबाबदारी दिलेली आहे ती जर आपण परिपूर्ण त्या ठिकाणी पार पाडली तर मला असं वाटतं की आपण दोन लाखाचा आकडा सहज पार करू. त्याच्यामध्ये कुठे कोणाच्या मनामध्ये शंका येणार नाही. तीस हजार लोक जर यावेळेला मतदारसंघामध्ये कामाला लागलेत तर काय कठीण आहे? एका विधानसभा क्षेत्रामध्ये तीस तीस हजार आपले कार्य कार्यकर्ते आहेत, आपले वॉरियर आहेत, आपले सगळे समितींचे प्रमुख आहेत, आहेत आपले मोर्चे तेवढे त्याचे प्रमुख आहेत. मला वाटतं सगळ्यांची जबाबदारी आहे आणि आता यांना चार्ज करण्याचं काम तुमचं आहे, कारण तुम्ही एवढ्या सगळ्या वीस लाख मतदान जे आपला लोकसभेचं आहे त्याचे प्रमुख तुम्ही आहात, तुम्हालाही जबाबदारी पेलायची आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आता खासदार येतील, त्यांचा कार्यक्रम आखलेला आहे, त्यांना कुठे न्यायचं काय न्यायचं हे काम आपलं आहे, ते येतील, फिरतील, चक्कर मारतील, फेऱ्या मारतील, त्यांचा जास्त वेळ घेऊ नका, तर या गल्लीत चला, त्या गल्लीत चला, इकडे चला, याच्या घरी चला, असं करू नका. कारण गावं खूप आहेत, गावं खूप आहेत आणि वेळ कमी आहे. कोणताही खासदार कोणी देशामध्ये कोणी म्हणत असा नाही की प्रत्येक गावाला जाऊ शकेल, असं होणार नाही. आणि म्हणून मीच उमेदवार आहे, मीच खासदार होणार आहे या भावनेतून आपण ज्यावेळेला काम कराल त्यावेळेला सगळं हे नियोजन त्या ठिकाणी व्यवस्थित होणार आहे. आणि म्हणून येत्या पुढच्या काळामध्ये येत्या थोडे दिवस राहिले, किती दिवस राहिले आपल्याला? अकरा दिवस, अठरा दिवस राहिले. अजून तसा अवधी पण आहे, अठरा दिवस आपले राहिलेले आहेत. सव्वीस तारखेला आपलं मतदान त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण कुठेही आता कामाचे सबब सांगायचे नाही, मला हे काम आहे, मला ते काम आहे, मला जमत नाही, मी बाहेरगावी चाललो चार दिवस दोन दिवस. आता हे आपल्या घरी लग्नच आहे असं समजून आपण सगळ्यांना आमंत्रण द्यायचं आहे, सगळ्यांना जाऊन भेटायचं आहे, सगळ्यांशी बोलायचं आहे. कोण मतदार गावावर, अनेक मतदार आहेत जे बाहेरगावी गेलेले आहेत.